पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी नंबर दोनशे अकरा ते दोनशे वीस. या ओवीच्या माध्यमातून की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जीवन जगत असताना आपल्या क्रोधावरती नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. विषयशक्ती किंवा विषयाच्या अधीन जाणं हे जरी बरं वाटत असलं तरी अध्यात्माच्या दृष्टीने हे खऱ्या अर्थानं अधोपत्तीचं कारण आहे, दुःखाचं कारण आहे, विनाशाचं कारण आहे आणि त्यामुळं मनावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. त्याचबरोबर राग कमी करता आला पाहिजे आणि जीवन जगता आलं पाहिजे. हे पण सविस्तर पाहू. परी तो समचोराचा सांगातो, जैसा नावेक स्वस्थो, जव नगराचा प्रांतो सांडिजेना. या दोनशे अकराव्या ओवीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की समजदार समजदार माणूस वाईट संगतीपासून दूर राहत असतो. जसं पाण्यात तरंगणारी नाव सुरक्षित असते, पण नगराचा म्हणजे लोकांच्या गर्दीचा प्रदेश सोडायला तयार नसते. त्याच पद्धतीनं की वाईट संगतीपासून की जेवढा आपण दूर राहील तेवढं आपल्या हिताचं आहे. जिथं धोका आहे तिथं राहू नये. बापा विषाची मधुरता, झने आवडी उपजे चिंता, परितो परिणामो विचारिता प्राणोहरी. या ओवीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण सांगतात, विष पाहायला गोड वाटलं तरी त्याचा परिणाम म्हणजे मृत्यूच आहे. तसंच काही गोष्टी आकर्षक वाटतात पण शेवटी जीवनाला घातक असतात आणि म्हणून ज्या चांगल्या वाटणाऱ्या गोष्टी चांगल्याच असतात असं नाही. फक्त बाहेरचा गोडपणा पाहू नये, परिणाम कसा आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि ते जर पाहिलं तर मग त्या होणाऱ्या नुकसानापासून आपण दूर राहू शकतो. देखे इंद्रियी कामो असे, तो लावी सुख दुराशे, जैसा गळी मिनो अमिषे भुलविजेगा. या ओवीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण सांगतात, इंद्रियांच्या विषयात खूप सुख आहे असं वाटतं, पण ते माणसाला लोभाच्या जाळ्यात अडकवतात. जसं मासा त्या गळाच्या आमिषाला फसतो त्याप्रमाणे माणूस विषयांमध्ये फसत असतो. इंद्रियाचे आकर्षण हे फसवे असते.
परी तया माझी गळू आहे, जो प्राणा ते घेऊनी जाये, तो जैसा ठावा नोहे झाकलेपणे. या विषय सुखामध्ये एक गळ म्हणजे सापळा असतो, जो माणसाचे आयुष्य नष्ट करतो आणि ते लगेच दिसत नाही. हळूहळू हळू ते आयुष्य कमी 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 होत जात असतं. की लपलेले धोके सर्वात जास्त धोकादायक असतात. ते भले डोळ्यांना दिसत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व कारण उभं असतं आणि ते येणार असतं. तैसे अभिलाषे येणे किजेल, विषयांची आशा धरीजेल, तरी वरपडा होईजेल क्रोधानळा. जर मनाने इच्छा धरल्या, विषयांची अपेक्षा केली तर मिळाले नाही तर क्रोध उत्पन्न होतो आणि मन जळत राहतं. आणि म्हणून हे क्रोधित होणारं मन जळत असतं, तडफडत असतं. त्याला अतिशय इच्छा, दुःख आणि राग, अपेक्षावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे, मग खऱ्या अर्थानं जीवन सफल होणार आहे. जैसा कवळोनिया पारधी, घातेची संधी, आणि मृगाते बुद्धी साधावया. की ज्याप्रमाणे एखादा शिकारी आहे आणि तो शिकारी सावधपणे संधी साधतो आणि हरणाला आपल्या जाळ्यामध्ये ओढतो, की तसा विषयांचा मोह की बरोबर संधी साधतो आणि माणसाला त्या मोहमायेमध्ये फसवत असतो, की मोह हळूहळू हळू पकडतो आणि त्यामुळे जीवन जगत असताना प्रत्येक क्षणाला सजग राहता आलं पाहिजे, सावध राहता आलं पाहिजे. एत तैसेची परी आहे, म्हणून संगू हा तुझ नोहे, पार्था दोन्ही काम क्रोध हे घातुक जाणे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे सारं तसंच आहे आणि म्हणून मी सांगतो की काम म्हणजेच वासना आणि क्रोध हे दोन्हीही घातक शत्रू आहेत, त्यांचा संग करू नको. जीवन जगायचं असेल तर काम आणि क्रोध हे दोन्हीही आत्मविनाशाचे मूळ आहेत आणि म्हणून याच्यापासून अलिप्त राहावं, वेगळं राहावं. म्हणून हा आश्रोची न करावा, मनेही आठवून धरावा, एको निजवृत्तीचा ओलावा नासो निधी. आणि म्हणूनच त्यांचा आधार धरणे ही लांबचीच गोष्ट, मनातही त्यांचा विचार नको, आपल्या शुद्ध वृत्तीला ते बिघडू देऊ नको. या मनाची स्वच्छता राखण्यासाठी वाईट विचारांना मनामध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान देऊ नये. मग खऱ्या अर्थानं जीवन त्या सुखाच्या दिशेनं प्रवास करू लागणार आहे, त्या आनंदाच्या दिशेनं ते जीवन मार्गक्रमण करणार आहे. अगा स्वधर्मो हा आपुला, जरी का कठीणो जाहला, तरी हाची अनुष्ठिला भला देखे. या ओवीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण सांगतात की आपला स्वधर्म, आपली जबाबदारी जरी कठीण वाटत असली, जरी गुंतागुंतीची वाटत असली, तरी तिचे पालन केल्यामुळेच की जीवनामध्ये खरं कल्याण होत असतं. कर्तव्य कठीण असलं तरीसुद्धा त्याचा त्याग करू नये, त्यातच खरं यश आहे, त्याचा स्वीकार केला पाहिजे. एरू आचारू जो परावा, तो देखता कीर बरवा, परी आचरतेनी आचरावा आपुलाची. या दोनशे वीसव्या पदात भगवान श्रीकृष्ण सांगतात, इतरांचा आचार म्हणजेच मार्ग बाहेरून चांगला वाटला तरी तो आपल्या स्वभावाला किंवा धर्माला जर शोभत नसेल तर तो अनुसरू नये, त्याप्रमाणे कार्य करू नये. आपण स्वधर्माचा स्वीकार करावा, इतरांची नक्कल करू नये. आपल्याला शोभणारा मार्ग स्वीकारला पाहिजे, त्याचा अंगीकार केला पाहिजे, मग खऱ्या अर्थानं जीवन सुखमय होणार आहे. रामकृष्ण हरी. आमचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या पूर्ण ज्ञानेश्वरी ग्रंथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, पूर्ण ज्ञानेश्वरी आपण पाहू शकता.